नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला मेन रोडपासून आपण दयानंद कॉलेजपासून जे पाच नंबर चौकाकडे जाणार रोड रोड आहे, मेन रोडपासून एक शंभर मीटर अंतरावरती फक्त पस्तीस लाखामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. याची साईज साडेसातशे स्क्वेअर फूट आहे. जुनं बांधकाम लोड बेरिंगचं आहे. सध्या त्या ठिकाणी किरायदार आहे. जवळपास तीन ते चार हजार रुपये भाडं चालू आहे. ज्यांना कुणाला घर पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. घर पाहण्यासाठी तुम्हाला आपलं ऑफिस आहे औसा रोडला, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. आपलं दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे, दोन टक्के आपलं ब्रोकरेज असतं. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी व्हिजिट करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आणि व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी व्हिडिओ पडल्या पडल्या तुम्हाला व्हिडिओ लक्षात येईल. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की आमचे व्हिडिओ पडतात, प्रॉपर्टी विक्री हो होते आणि त्यानंतर कस्टमरला समजतं. तर तर मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे घर पाहायला येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पस्तीस लाखामध्ये हे समोरच्या बाजूला जे लोड बेरिंगचे घर दिसत आहे साडेसातशे स्क्वेअर फुटामध्ये विक्रीसाठी आलेलं आहे. बार्शी रोडला दयानंद कॉलेजपासून जे पाच नंबर चौकाकडे जाणारा रोड आहे त्या मेन रोडपासून जो बार्शी रोड आहे त्या मेन रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावरती हे जुनं घर आहे. अगदी जागेच्या किमतीतलं घर आहे. लोड बेरिंगचं आहे. पस्तीस लाख रुपये रेट आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर हे घर तुम्हाला पाहायला मिळू शकतं. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भात नवीन अपडेट्स मिळत राहतील. आपलं ऑफिस आहे औसा रोड खर्डेकर स्टॉपला रिलायन्स डिजिटलच्या बॅक साईडला. त्या ठिकाणी तुम्ही ऑफिसला व्हिजिट करून हे प्रॉपर्टी पाहू शकता. बघू शकता या ठिकाणी जुनं लोड बेरिंगचं घर आहे, रोडपासून अगदी जवळ आहे. धन्यवाद.